पन्नास वर्षापूर्वी कुणकेश्वरची यात्रा नेमकी कशी भरायची ते आपण जाणून घेतो आहोत. आपल्या सोबतीनं इतिहास तज्ज्ञ रणजित हिर्लेकर देखील आहेत, स्थानिक ग्रामस्थ आहेत. अ, दादा, काय सांगशील, तुझ्या लहानपणी नेमकी यात्रा कशी भरायची?
आज गर्दी अफाटच असते, म्हणजे मंदिर परिसरात यायचं म्हणजे यात्रेत यायचं म्हणजे धडकीच भरते, एवढी तुलनेने गर्दी नव्हती. पण तरी त्या काळाच्या अन्य यात्रांचा जर विचार केला तर इथली गर्दी ही अफाटच त्यावेळी सुद्धा होती. पण ग्रामस्थ गावातले लोक त्यावेळी रांगा लावायचे, रांगेने शिस्तीत दर्शन व्हायचं. वेळ वाळूवर विशेषतः आत्ता जी जत्रा असते ती वाळूवर त्यावेळी जत्रा नव्हतीच. जत्रा म्हणजे कुठपासून, शाळेपासून देवळापर्यंत ह्या एवढ्या भागामध्ये आणि दोन्ही साईडचे मळे या भागामध्ये दुकानं असायची. त्यावेळीचा विशेष म्हणजे नाटकाचे तंबू असायचे आणि तो आमच्या मळ्यामध्ये नाटकाचा तंबू लागायचा. आणि ते एक विशेष होतं की नाटकं बघायला लोक त्यावेळी यात्रेमध्ये यायचे, नाटकं पाहायचे, तमाशा एक असायचा आणि चित्रपटाचे मोठे थिएटर्स असायचे. ह्या गोष्टी आता आपण मिस केलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट, त्या काळात गाड्यांची व्यवस्था फारशी नव्हती, त्यामुळे यात्रेच्या आधी लोक यायचे, जवळजवळ चार चार दिवस आधी यायचे. आणि इथल्या खेडेगावांमध्ये जी कौलारू घरं आहेत त्या घरांच्या अंगणांमध्ये, त्यांच्या बागांमध्ये ही माणसं येऊन राहायची, जेवण करायची. आणि त्यांची चौकशी केल्यानंतर माझ्या एक गोष्ट अशी लक्षात आली की ती कोल्हापूरपासूनची मंडळी पिढ्यानपिढ्या येतात. लग्न झाल्यानंतर ती इथे नव्या नवरीला घेऊन येतात, त्यांना तीर्थस्नानाला जातात आणि पिढ्यानपिढ्या ही मंडळी येतात आणि त्या त्यांच्या ठरलेल्या जागा आहेत त्या ठिकाणीच ती मंडळी येतात. आणि पुन्हा त्यांचा श्राद्धविधी म्हणजे एखाद्या घरातली मृत व्यक्ती झालेली असेल तर त्याचा श्राद्ध करण्याचा एक विशेष कार्यक्रम अमावास्येच्या दिवशी या भागामध्ये एक पाहायला मिळतो. आणि ते फार लहानपणापासून मी पाहत आलोय की ते काहीतरी तो एक विशेष आहे, त्या स्थानाचं काहीतरी एक महात्म्य आहे. आणि एवढ्या लांबची माणसं पिढ्यानपिढ्या येतात, आजोबा पणजोबांपासून ती येतात. एक विशेष असं ते त्यावेळी पाहायला मिळायचं. आज ते कमी झालं कारण आता गाड्यांची सुविधा भरपूर वाढली आहे आणि आता लोक परत जातात, आता नाही राहत तसे.
पण अ, रणजित दादा, मला खरं तर सांग, कारण की आता मलाही माहिती आहे, आपणही पाहतो करोडोनी रुपयाची उलाढाल होते यात्रेमध्ये. खिशात त्यावेळी किती पैसे असले तर यात्रा मजा व्हायची रे, एन्जॉय व्हायचं?
खरं म्हणजे पाच दहा रुपयामध्ये आम्ही यात्रा त्यावेळी करायचो. पाच दहा रुपये म्हणजे खूप मोठे असायचे आणि त्यावेळच्याच म्हणजे ती ती जी काही गंमत असायची आणि त्यावेळेचे जे काही विषय होते ते वेगळेच होते. आज खूप वातावरण बदललं आहे.
तुमची तुमची अ, काका यात्रा खरं तर किती पैशामध्ये व्हायची, मला खरंच ते जाणून घ्यायला आवडेल.
याबद्दल बोलायचं झालं तर अ, पूर्वीच्या लोकांची जीवनशैली आणि आजच्या युगातील ज्या लोकांची जीवनशैली याच्यामध्ये जो जनरेशन गॅप आहे, जो जीवनशैलीतली जी तफावत आहे, हे त्याचं प्रमुख कारण आहे. आणि आध्यात्मिकदृष्ट्या या देवालयाचा जो हा महोत्सव साजरा केला जातो आहे वर्षानुवर्षे, त्याकडे लोकांचा बघण्याचा पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो तोच जरी असला तर त्याच्यामध्ये जो बदलत्या जीवनशैलीचा जो परिणाम होतो आहे ह्याचा कुठेतरी ह्या खर्चामध्ये फरक पडला दिसून येत आहे. आणि ह्या बदलत्या शैलीमुळे लोकांच्या एक आनंद उत्सव साजरा करण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या बदललेल्या आहेत. आणि आता ज्या सुविधा उपलब्ध आहेत या यात्रोत्सवामध्ये या पूर्वीच्या काळी नव्हत्या. आज अद्ययावत स्थितीत ही यात्रा नावारूपास आहे. पूर्वीचा आध्यात्मिक वारसा जोपासला गेलेला जरी असला तरी जो आध्यात्मिक वारसा जोपासत असताना जी जीवनशैली आहे ही कुठेतरी याला कारणीभूत आहे. आणि पूर्वीचा जो आनंद होता द्विगुणित व्हायचा. अगदी यांनीच आता रणजित हिर्लेकर साहेबांनी जो उल्लेख केला त्याचा जर विचार केला तर पूर्वीची लोक ही होती ती साध्या राहणीमानात जास्तीत जास्त आध्यात्मिकतेने एकजूट व्हायची गावच्या पातळीवरती. आणि संपूर्ण पंचक्रोशी, संपूर्ण दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखली जाणे, सर्व लोकांना हा गाव हा आपलाच गाव आहे असं समजून इथे यायचे आणि इथे वास्तव्यात असायचे. हे ज्याचं खरं गमक आहे. आणि यापुढे खर्च हा नगण्य असायचा, लोक पैशापुढे झुकत नसायची, आध्यात्मिकतेने ह्या देवाकडे पाहत असायचे. हाच कुठे तो दृष्टिकोन आज आपण जोपासला पाहिजे, हेच या औचित्याने मी सांगू इच्छितो.
अजूनही काही स्थानिकांना आपण भेटणार आहोत आणि त्यांच्याकडनं खरं तर अगदी त्यांच्या लहानपणी म्हणजे एक चाळीस पन्नास वर्षापूर्वी कुणकेश्वरची यात्रा नेमकी कशी भरायची ते आपण जाणून घेणार आहोत. चला आमच्यासोबत.